भारतीय जनता पार्टीसोबत आमची युती कायम असून आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये भाजपनं आम्हाला सोबत घेऊन निवडणूक लढवावी अशी ठाम मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवलेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अशोक बापू गायकवाड यांनी केले आहे. भाजपनं आम्हाला सोबत घेतलं तर ठीक, अन्यथा आम्हाला स्वबळावर निवडणूक लढवावी लागेल असा स्पष्ट इशाराही त्यांनी दिला आहे. दहिवडी येथील शासकीय विश्रामगृहात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. आमचे राष्ट्रीय नेते रामदास आठवले यांचीही हीच भूमिका असून कार्यकर्त्यांना भाजपसोबत राहण्याचे आदेश दिलेले आहेत. मात्र भाजपनं या गोष्टीचा गांभीर्यानं विचार करून आमच्या कार्यकर्त्यांना योग्य उमेदवारी देऊन न्याय द्यावा अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. उमेदवारी न मिळाल्यास स्वबळावर निवडणूक लढविण्याच्या दृष्टीनं प्रत्येक मतदारसंघात कार्यकर्त्यांशी संवाद साधत चाचपणी सुरू असल्याचंही गायकवाड यांनी सांगितलंय. यावेळी त्यांनी राज्याचे मुख्यमंत्री अजित पवार यांच्यावरही जोरदार टीका केली. बहुजन समाजातील एका घरातील चार लोकांच्या पीएचडी संदर्भात अजित पवारांनी व्यक्त केलेल्या आक्षेपावर भाष्य करताना गायकवाड म्हणाले की आम्ही एका घरात किती आमदार किंवा खासदार आहोत यावर कधीही भाष्य केलं नाही. त्यामुळे कुणी किती पीएचडी करावी यावर बोलण्याचा अधिकार अजित पवारांनी घेऊ नये असा सल्लाही त्यांनी दिला. या पत्रकार परिषदेला Republican Party of India Athawale पश्चिम महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष अशोक गायकवाड, युवक जिल्हाध्यक्ष प्रतीक गायकवाड, दिनेश काशीद, युसुफ शेख, अतिश खरात, rpi चे माण तालुका अध्यक्ष सनी खरात, मयूर गायकवाड, दस्तगीरभाई मोमीन, अजित जाधव, राजू जगताप, सूरज शिंगाडे यांच्यासह अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सध्या आगामी येणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती जिल्ह्यातनं दौरा फिरण्याचा सुरू केलेला आहे. रेणू पक्षाची बीजेपी सोबत युती आहे, मात्र आम्हाला काय जागेवर निवडणुका लढवण्याची प्रामाणिकपणे इच्छा असल्याने आम्ही आता हा दौरा आयोजित केलेला आहे. या दौऱ्यातून ज्या ज्या मागासवर्गीय आरक्षित जागा आहेत त्या प्रत्येक आरक्षित जागेवर त्या त्या तालुक्यातून आम्ही विचार करणार आहोत या निवडणुका लढवण्याचा, आणि त्या अनुषंगाने खरं तर आज आपण निघालेलो आहोत. काल नगरपालिकेच्या त्याचबरोबर नगर परिषदेच्या काही निवडणुका झालेल्या आहेत, का गिरीस्थान नगरपालिकेच्या निवडणुका उद्या वीस तारखेला आहेत आणि पाचगणी महाबळेश्वर सारख्या जागेवरती आपण काही उमेदवार दिलेले आहेत. त्यामुळे ते आता निवडणुका संपल्या की ह्या निवडणुका येतील या अनुषंगाने आपण जिल्हाभर दौरा सुरू केलेला आहे आणि जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये किमान आम्हाला एक तरी जागा मिळावी या अपेक्षेनं आपण ही सगळी तयारी सुरू करतो आहे.
मात्र जर आम्हाला योग्य जागा दिल्या गेल्या नाहीत तर मग मात्र आम्हाला त्या जागा स्वबळावर लढाव्या लागतील आणि यासाठीचं नियोजन करण्यासाठी कार्यकर्ते चर्चा सुरू करतोय. काय सबळ कार्यकर्ते मिळतील त्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन ही निवडणूक लढवायची आहे.
युती नेमकी कोणत्या पक्षासोबत?
आमची युती बीजेपी सोबत आहे, कारण आमच्या नेत्यांनी बीजेपी सोबत काम करण्याचं आवाहन केलेलं आहे आणि बीजेपीला आमची विनंती राहणार आहे की तुम्ही आम्हाला प्रत्येक जिल्हा तालुक्यामध्ये किमान एक तरी जागा सोडावी, की जेणेकरून आमच्या कार्यकर्त्यांना सुद्धा सत्तेमध्ये जाण्याचा मार्ग मोकळा होईल आणि तुमच्यासोबत आम्हाला येण्याची इच्छा आहे. जर नाहीच कुठं काय झालं तर मग त्या स्वबळावर लढवण्याची सुद्धा ताकद ठेवली पाहिजे. म्हणून आता एक चाप चाचपणी सुरू झालेली सगळ्यांना भेटत भेटत जायची.
बापू, युती झाली तर माणमधला कुठला जिल्हा परिषद गट तुम्ही लढवू शकता?
नाही, आता त्याच्यावरची चर्चा तर कार्यकर्त्यांसोबत अजून काय पूर्ण झाली नाही. पण जो गट आम्हाला सहज आणि सोपा जाईल, ज्या गटामध्ये आम्हाला आमच्या कार्यकर्ता टिकेल, उमेदवारी लढवता येईल, त्या गटामध्ये आम्ही निश्चितच प्रयत्न करणार आहोत. आणि हे ह्या इकडं जयभाऊंचं वर्चस्व असल्यामुळं जयभाऊशी सुद्धा बोलणे सुरू आहेत. जयभाऊ बघतील आम्हाला कुठल्या जागा द्यायच्या त्या, पण त्यांनी आम्हाला जागा द्याव्या अशी आमची आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. पण नाही दिल्या तर लढवण्याची तयारी ठेवलेली आहे.
बोलणे सुरू आहे, पण सकारात्मक अ, प्रतिसाद आहे का नाही जयभाऊंकडून?
कुणाकडनं नाही, जयभाऊंचा सकारात्मक प्रतिकार आहेच. त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की आम्ही तुम्हाला सोबत घेऊया. त्या अनुषंगानं आता चा फिरलं तर पाहिजे, गेलं तर पाहिजे, लोकांना भेटलं तर पाहिजे. मात्र आज आपण ते ऐकले एक न्यूजनी की एकाच घरातल्या पाच लोकांनी पीएच डी केली करतायत म्हणून अजितदादांनी त्याच्यावर आक्षेप घेतलेला आहे. पण आम्ही कधीच आक्षेप नाही घेतला की अजित पवारांच्या घरामध्ये किती खासदार आहेत आणि किती आमदार आहेत. एकाच घरात किती खासदार घ्यावे आणि किती आमदार घ्यावे याचा भान नसणाऱ्यांनी आम्हाला पीएच डी करणाऱ्यांना म्हणजे मागासवर्गीयांना पीएच डी करताना रोखू नये, कारण विद्वत्ता असल्याशिवाय पीएच डी करता येत नाही. त्यामुळे एका घरात जर चार I P S झाले तर त्यांनी काय I P S व्हायचं नाही का? एकानं व्हायचं आणि बाकीच्यांनी काय भांगला जायचं का? असं नाही. ज्याची विद्वत्ता आहे त्या विद्वत्तेच्या जीवावर त्यांनी पीएच डीची पर परमिशन मागतात आणि पीएच डी करतायत. सवलती मिळत आहेत हा भाग शासनाचा आहे आणि सवलती मिळतात त्या बाबासाहेबांच्या कृपेनं मिळत आहेत. त्यामुळे त्या काही सवलती तुम्ही आम्हाला दिलेल्या नाहीत काय आम्ही तुम्हाला ते तुम्हाला मिळालेलं काय आम्ही कधीच विचारलं नाही. त्यामुळं असं करून काय समाजामध्ये उदासीनता जन्माला घालू नये आणि समाजामध्ये काहीतरी वेगळं पेरण्याचं काम करू नये. शांततेत महाराष्ट्र सुरू आहे, महाराष्ट्रामध्ये तुमचाही सन्मान आहे. आम्ही तुम्हाला कधी विचारलं नाही, तुम्ही आम्हाला कधी विचारू नये. आणि पीएच डी करायला काय निवडणूक निवडणूक एवढं सोपं नसतं. पीएच डी करण्यासाठी कॅलिब्रिटी लागते आणि ती विद्वत्ता असेल तरच पीएच डी करता येते. ती काय निवडणुकीत आहे पोराला उठला हातात धरलं भर फॉर्म म्हटलं असलं नाही येते.
त्यामुळं जर एकाच घरात चार I P I S होत असतील तर काय आपण अडवणार आहे का? एकाच घरात दोन मुली एकत्र आल्या आणि दोन्ही I S झाल्या, तुम्ही म्हणणार का अशा काय तुम्ही दोन्ही I S झाला, एकीनच व्हायचं होतं? नाही आहे. त्यामुळं त्यांनी केलेलं वक्तृत्वाचा खऱ्या अर्थानं मी इथं निषेध करतो आणि त्यासाठी मी म्हणजे थोडंसं दुःख वाटलं की एवढ्या चांगल्या नेत्यांकडनं अशा पद्धतीनं ही शब्द उच्चारले जा जाऊ न जाई जाणे गरजेचं नव्हतं, पण उच्चारले गेलेले आहेत.
आपण झेडपीचे पाच गट सोडून पंचायत समितीचे दहा गण आहेत, तिथं अं, मागणी करणार का आपण?
हां, दहा गण म्हणजे दहा गणामध्ये आरक्षित गण किती आहेत आमचे?
आरक्षित गण पण आहेत, पण त्या आरक्षित गणात पंचायत समितीत पण मागणी करणार का? झेडपीत करणार?
हो, पंचायती मागणी करणार, जिल्हा परिषद मागणी करणार, दोन्हीकडे आमची मागणी आहे. जिथं जिथं त्यांना सोयीचं वाटेल आणि आम्हालाही सोयीचं वाटेल, आम्ही सोयीस्करपणे ती जागा लढू. आता जय भाऊ अतुल बाबा आहेत, अतुल बाबासारखा जिल्ह्याला अध्यक्ष मिळालेला आहे, धैर्यशील कदम सारखा धुरंधर नेता या भागाला लाभलेला आहे. त्यामुळे ही मंडळी सोबत घेतील असा आत्मविश्वास आहे आम्हाला. पण आयत्या वेळेला आत्मविश्वासाचा जर काय घात झाला तर आम्ही तयारीने राहिलं पाहिजे ना. म्हणजे लढायला बोलवतील तेव्हा बोलवतील, पण लढायच्या आधी तलवारीला धार लावणं, धार लावण्यासाठी खरं बाहेर पडलोय आता.
आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.